नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालूक्यात पकडलेला बिबट्या सुरक्षित स्थळी सोडणार, जिल्हा वन अधिकारी यांची माहिती. नर जातीच्या बिबट्याचे वय अंदाजे 3 वर्ष, वन विभागाची माहिती. बिबट्याला कुठे सोडणार याची माहिती ठेवली गोपनीय. परंडा तालुक्यातील कपिलापूर येथे दिनांक 20 मार्च रोजी रात्री बिबट्याला पकडले होते. पहिल्या दिवशी बोकड घेऊन पळालेला बिबट्या दुसऱ्या दिवशी कोंबडी ठेवून पकडला. पहा बिबट्याचा परंडा तालुक्यातील संपूर्ण प्रवास.
कुठं ठेवणार आहेत, काय त्याचं काय प्रयोजन असेल तर त्याबद्दल थोडं सांग.
सुरक्षित स्थळी सोडणार त्याला. आता काय फिट आहे ना तो, इंजुर्ड वगैरे नाही.
म्हणजे सुरक्षित स्थळी म्हणलं तर असं ओपन स्पेस मध्ये सोडणार आहेत का ते उद्यान असतं?
जंगलात नाही नाही, उद्यानात काय करणार आहे त्याला?
नाही नाही, त्यांचं हे असतं ना प्राणी संग्रहालय.
नाही नाही नाही, ते काही अनफिट सोडायचं आहे प्राणी संग्रहालय.
म्हणजे आपल्या भागात ह्या 2-4 जिल्ह्यात आहे का तसं स्थान कुठं?
नाही नाही नाही, सगळीकडेच आहे ना बिबट्या, सगळीकडेच आहेत.
हम्म.
फॉरेस्ट आहेत ना, आहे ना,
कुठं साहेब?
आहे आहे.
नाही नाही.
सुरक्षित स्थळी सोडून देऊ.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील कपिलापूर येथे गुरुवार दिनांक 20 मार्च रोजी रात्री पकडलेला बिबट्या सुरक्षित स्थळी सोडून देण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा वन अधिकारी यांनी दिली आहे. कपिलापूर येथे पकडलेला बिबट्या नर असून वय अंदाजे 2.5 ते 3 वर्षाचा आहे, अशी माहिती वन विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. पहिल्या दिवशी पिंजऱ्यातून बोकड घेऊन पळालेला बिबट्या पकडण्यासाठी बोकड उपलब्ध न झाल्याने दिनांक 20 मार्च रोजी पिंजऱ्यात बॉयलर कोंबडी ठेवून पकडण्यात आला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून परंडा तालुक्यातील सोनारी, दुधी, भांडगाव, घारगाव, आवारपिंपरी, वागेगव्हाण, जवळा निजाम यासह अनेक गावातील जनावरांची बिबट्यानं शिकार केली होती. तालुक्यात बिबट्यानं अनेक गावात हल्ले केल्याने शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली होती. बिबट्याला पकडण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांतून सातत्यानं होत असल्याने वन विभागाच्या वतीने जनावरांची शिकार केलेल्या ठिकाणी पिंजरा लावण्यात येत होता. मात्र बिबट्या सतत जागा बदलून नवीन ठिकाणी हल्ले करीत असल्याने वन विभागाला सापडत नव्हता. जवळपास एक महिन्यापासून दडी मारून बसलेल्या बिबट्यानं कपिलापुरी येथील मजगुडे यांच्या शेळीवर भर दिवसा हल्ला करून शिकार करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र शेतकऱ्याने आरडाओरड केल्यानं बिबट्यानं जखमी शेळीला सोडून पळाला होता.
शिकार साध्य झाली नसल्यानं बिबट्यानं त्याच रात्री कपिलापूर येथील वर्धमान जैन यांच्या रेडीवर हल्ला केला. यावेळी जैन जागे झाले व त्यांनी देखील आरडाओरड करीत बिबट्याच्या दिशेनं दगड फेकल्याने रेडीला सोडून पळाला होता. दोन्ही शिकार फेल झाल्यानं बिबट्या सैरवैर झाला होता. 2 दिवसापासून बिबट्या कपिलापुरी गावात शिकार करण्याचा प्रयत्न करीत असल्याने वन विभागाच्या वतीने दिनांक 19 मार्च रोजी वर्धमान जैन यांच्या परसाजवळ पिंजरा लावण्यात आला होता. बिबट्याला 2 दिवसापासून शिकार मिळाली नसल्याने बिबट्याने रात्री 8:30 वाजेच्या सुमारास पिंजऱ्यातील बोकडावर झडप मारली. पिंजऱ्यातील सळई तुटल्याने बिबट्याने पिंजऱ्यातील बोकड घेऊन पळाला होता. जनावरावर हल्ला करणारा बिबट्या अखेर परंडा तालुक्यातील कपिलापूर येथे गुरुवार दिनांक 20 मार्च रोजी 11:30 वाजेच्या सुमारास जेरबंद करण्यात आला आहे. बिबट्या 2 दिवसापासून कपिलापुरी शिवारात हल्ले करीत असल्याने वन विभागाकडून पिंजरा लावण्यात आला होता. मात्र दिनांक 19 मार्च रोजी पिंजऱ्याची गज तुटल्याने पिंजऱ्यामधील बोकड घेऊन बिबट्या पळाला होता. पिंजऱ्याची दुरुस्ती करून वन विभागाच्या वतीने दुसऱ्या दिवशी दिनांक 20 मार्च रोजी पुन्हा पिंजरा लावण्यात आला होता. शिकारीसाठी आलेला बिबट्या गुरुवार दिनांक 20 मार्च रोजी रात्री 11:30च्या सुमारास पिंजऱ्यात अडकला. या बिबट्याला रात्री येडशी येथे नेण्यात आले. बिबट्याला सुरक्षित स्थळी सोडून देण्यात येणार असल्याचे वन विभागाच्या वतीनं सांगण्यात आले. मात्र कोणत्या स्थळी सोडणार याची माहिती गोपनीय ठेवण्यात आली आहे. बिबट्या जवळच सोडले तर पुन्हा परत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.